ते सर्व ट्रस्टी आणि आपल्या गावातील सर्व जबाबदार मंडळी, माननीय गोबी साहेब, माननीय आकाराम दादा, माननीय राजू यादव, माननीय परशुरामजी मोरे, सगळी टीम आता युवा टीम इथं आहे. संतोष जे आहेत, अतुल मोरे आहेत, प्रकाश मोठे आहेत, रवी मानवर आहेत, सगळे पत्रकार मित्र या बैठकीसाठी उपस्थित आहेत. खूप चांगल्या पद्धतीनं प्रशासनानं या यात्रेच्या निमित्तानं त्यांची जी बाजू आहे ती बाजू व्यवस्थित कशी होईल अशा पद्धतीची सर्व काळजी ही जत प्रशासनानं घेतलेली आहे. आपल्या देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आपले सगळी टीम दरवर्षाप्रमाणे ही यात्रा व्यवस्थित कशी होईल, कारण हे आपलं श्रद्धेचं ठिकाण आहे. आपल्या भावना श्री यल्लमा देवीच्या प्रती सर्वांच्याच आहेत, त्या सर्व भावनांची भावनांचा सन्मान कसा होईल अशा पद्धतीनं या ट्रस्टच्या मार्फत या यात्रेचं भव्य दिव्य स्वरूपात नियोजन केलेलं आहे. आणि त्यामध्ये कुठंही कसलाही अडथळा येऊ नये, त्याला कोणताही कसलाही गालबोट लागू नये, यासाठी श्री यल्लमा देवी देवस्थान ट्रस्ट आणि प्रशासन हे एकमेकाच्या हातात हात घालून व्यवस्थितपणे या यात्रेचं नियोजन होईल. यामध्ये कोणत्याही भाविकाला कसलाही त्रास होणार नाही याची सर्व खबरदारी देवस्थान समितीबरोबर प्रशासनानं घेतली पाहिजे. आणि तशा पद्धतीनं प्रशासनाला माझी विनंती आहे की इथं येणाऱ्या कुठल्याही भाविकाला कसलाही त्रास होता कामा नये. इथं येणारे जे छोटे मोठे व्यापारी आहेत, गरीब लोक असतात, त्यांनाही कोणाचा त्रास होऊ नये. सगळ्या अधिकाऱ्यांना, सगळ्या कर्मचाऱ्यांना सूचना द्या, एका जरी माणसाला त्रास झाला तर त्याचा त्रास त्या अधिकाऱ्याला, त्या कर्मचाऱ्याला होईल. त्यांना स्ट्रिक्टली सूचना देऊन टाका. इथं कोण आला त्याला लुबाटूक केली, फसवून असलं काही चालणार नाही. मागं काय झालं असेल तर मला माहीत नाही, पण इथून पुढं कुणालाही कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यानं, कुठल्याही कर्मचाऱ्यानं एक रुपयाचा त्रास द्यायचा नाही. या पहिल्या सूचना या आपल्या बैठकीमध्ये आपल्या सगळ्यांना आहेत. नगरपालिका परिषदेच्या वतीनं आता आपली बैठक संपल्याच्या नंतर जो पालखी मार्ग आहे, जो महत्वाचा विषय आहे की त्या मार्गावरून पालखी यल्लमा देवीपर्यंत येते, तर आता ही बैठक संपल्याच्या नंतर मी स्वतः आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन आणि तुम्ही सगळेजण आपण पालखी मार्गाने जाऊ. जिथं कुठं अडचण आहे, जिथं कुठं अडथळा आहे त्याच्या सूचना आपल्या नगरपालिकेला दिले जातील आणि ते उद्या परवा दोन तीन दिवसामध्ये त्या सगळ्या तुम्ही तिथं काय अडचणी असतील, तिथं खड्डे असतील, झाडं असतील, काय असतील गोष्टी, त्या तुम्ही सगळ्या पूर्ण करून घ्यायच्या.
यल्लमा देवी ही आपली आस्था आहे, हा आपला आत्मा आहे, हा आपला एकदम भावनिकतेचा विषय आहे आणि महाराष्ट्र कर्नाटकाच्या कानाकोपऱ्यातून लोक आपल्या जतमध्ये येतात, तर त्या सगळ्या लोकांचं स्वागत व्यवस्थित होईल आणि त्यांची कोणतीही कसली गैरसोय होणार नाही, त्यांची कुठली लुबाडणूक होणार नाही, याची सगळी जबाबदारी जत शहरातील रहिवासी म्हणून आपल्या सर्वांची आहे. आणि त्यामुळे आपण सगळेजण यात्रा कमिटीच्या बरोबर ताकदीनं आपण सोबत आहोत, प्रशासनाच्या बरोबर आपण सोबत आहोत. प्रशासनाचं आणि यात्रा कमिटीचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीची तयारी केलेली आहे. आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.